तर मित्रांनो, आज आपला ट्रॅक्टर कापूस कपाशी काढीत आहे आणि आपण ते अवजार आणलेला आहे. तुम्ही ट्रॅक्टर रिस्पॉन्स बी बघा आणि कपाशी कशी निघते ती बी पहा. मित्रा, कपाशी कशी निघत आहे ती क्वालिटी सांग जरा.
एक नंबर अवजार आहे, नाच करते का, यायलाच लागतंय.
तुम्ही ट्रॅक्टरही पाहू शकता आणि अवजारही पाहू शकता. हे पहा, हे अशी कपाशी काढली आहे, एकदम रांगेत अशी काढलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ती कशी काढी ती. तुम्ही पाहू शकता अवजार रिस्पॉन्स कसा आहे, एक नंबर असा आहे. तर मित्र, आवडलं का? कसं काय निघत आहे क्वालिटी का नाही क्वालिटी?
एक नंबर.
तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत रिस्पॉन्स पाहिला तर तो तुम्ही व्हिडिओच्या द्वारे पाहिला. तर आता मी स्वतःहून आपल्या ट्रॅक्टरमध्ये बसणार आहे आणि तो व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही आता आपल्या अवजाराचा व ट्रॅक्टर रिस्पॉन्स चेक करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. करतेस. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपला लाड घोडा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.